यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
गूगल मॅपच्या चुकीमुळे महिला कारसह खाडीत, बेलापूर जवळ थरारक बचाव. तंत्रज्ञानावर जास्त विसंबून राहणे कधी कधी किती महागात पडू शकते याचा प्रत्यय काल रात्री नवी मुंबईत आला. रात्रीच्या वेळी गुगल मॅपवर अवलंबून उलवे येथे जाणाऱ्या एका महिलेची कार बेलापूर जवळच्या खाडीत कोसळली. गुगल मॅपने चुकीचा मार्ग दाखवल्याने हा थरारक अपघात घडला. मात्र सागरी सुरक्षा पोलिसांच्या सतर्कतेमुळे महिलेचा जीव वाचला. मिळालेल्या माहितीनुसार ही महिला रात्रीच्या वेळी प्रवास करत होती आणि उलवेला जाण्यासाठी तिने गुगल मॅपचा वापर केला. मात्र मॅपने तिला ध्रुवतारा जेट्टीजवळील खाडीकडे नेले. रस्ता समजून महिलेने आपली कार पुढे नेली आणि काही कळायच्या आत तिची कार थेट खाडीच्या पाण्यात कोसळली. रात्रीची वेळ असल्याने आणि परिसर निर्जन असल्याने मोठा अनर्थ घडण्याची शक्यता होती. सुदैवाने त्याचवेळी जवळच सागरी सुरक्षा दलाचे जवान गस्त घालत होते. त्यांना पाण्यात काहीतरी पडल्याचा आवाज आला आणि त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी पाहिले की एक महिला कारमधून बाहेर पडून पाण्याच्या प्रवाहात वाहत होती. जराही वेळ न घालवता जवानांनी तात्काळ बचाव कार्य सुरू केले आणि महिलेची सुखरूप सुटका केली. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली होती. महिलेला वाचवल्यानंतर काही वेळाने क्रेनच्या सहाय्याने खाडीत पडलेली कार बाहेर काढण्यात आली. रात्रीच्या अंधारात आणि गुगल मॅपच्या चुकीच्या दिशानिर्देशामुळे हा अपघात घडल्याचे समोर आले आहे. या घटनेने तंत्रज्ञानाचा वापर करताना अधिक सावधगिरी बाळगणे किती महत्वाचे आहे हे पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहे. सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही.
यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.